धरणगावातील ज्येष्ठ वकिलाच्या कार्यालयात घुसून जीवघेणा हल्ला करणाऱ्यांना अटक करा, धरणगाव वकील संघाची मागणी. धरणगाव येथील ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट राहूल पारेख यांच्या कार्यालयात घुसून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना रविवारी सायंकाळी घडली आहे. तसेच त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली. या घटनेचा निषेध व्यक्त करून धरणगाव वकील संघ आणि एरंडोल वकील संघाच्या वतीने धरणगाव पोलीस ठाण्यात निवेदन सादर केले आहे. दरम्यान, कायदेशीर कारवाई करून संशयितांना अटक करावी अशी मागणी वकील संघाच्या वतीने करण्यात आली आहे.
काल संध्या म्हणजे रात्रीच्या वेळेस आमचे वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट राहूल पारेख यांच्या ऑफिसमध्ये जाऊन काही अज्ञात लोकांनी त्या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. त्या सं अज्ञात पाच ते सात लोकांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या सामानाची नासधूस केली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या ड्रॉवरमध्ये असलेले फीचे पैसे देखील त्या ठिकाणी लंपास केल्याची घटना काल घडलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व वकील संघ धरणगाव, त्याचप्रमाणे वकील संघ एरंडोलचे पण पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले होते. आदरणीय पवन देसले साहेब यांनी आम्हाला गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन तर दिलेलंच आहे, परंतु लवकरात लवकर त्यांना आरोपींना अटक करण्याचं देखील आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आज आम्ही धरणगाव वकील संघाने संपूर्ण न्यायालयीन कामकाज कामकाजावर आज बहिष्कार टाकलेला असून
बहिष्कार नाही, सहभागी न होण्याचं ठरवलं ठरवलेलं आहे.
सहभागी न होण्याचं आम्ही ठरवलेलं असून जर उद्या आरोपींना त्वरित या ठिकाणी अटक अटक नाही केली तर पूर्ण हे लोन जिल्हाभर देखील पसरेल अशी या ठिकाणी वकील संघाच्या तर्फे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पी I Desale साहेबांना, पोलीस प्रशासनाला आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आम्ही या ठिकाणी सर्व वकील संघातर्फे आम्ही मागणी करीत आहोत.
आज आमच्या वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य राहुल पारेख यांच्यावर काल झालेल्या घरातील हल्ला आणि जीवघेणी धमकी व इतर दखलपात्र गुन्ह्यांबाबत आम्ही तक्रार द्यायला सर्व वकील म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. अशा तऱ्हेने वकिलावर जर हल्ला होत असेल तर ही बाब निश्चितपणे निंदनीय आहे. कोणी अशा तऱ्हेने किती मोठी व्यक्ती असली त्याने हातात कायदा घेऊन जर असं दुर दुष्कृत्य केलेलं असेल तर त्याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही संबंधित पी I Pawan Desale यांना भेटलो असता त्यांनी निवेदन स्वीकारून लगेच कारवाई करतो, पंचनामा करतो आणि आरोपींविरुद्ध कडक शासन करतो अशी ग्वाही दिलेली आहे.
बरं, आरोपी कोण असेल असं तुम्हाला वाटतं?
ते फिर्यादीमध्ये नमूद केलेलं आहे.